धनंजय मुंडे हे बोगस मतदानाने निवडून आले असं वक्तव्य स्वतः बीडच्या एका पोलीस अधिकाऱ्याने केलं. ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या त्या दिवशी बीडमध्ये पोलीस दलामध्ये कार्यरत असलेल्या एका पी एस आय अधिकाऱ्याला ई व्ही एम मशीनपासून दूर राहण्यासाठी दहा लाख रुपये देण्यात आले होते आणि ते दहा लाख रुपये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या कंपनीमधून ट्रान्सफर करण्यात आले होते. हे सर्व पुराव्यासहित बीडच्या पोलीस अधिकाऱ्याने सांगितलंय. याशिवाय जेव्हा सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव आलं त्यावेळेस स्वतः धनंजय मुंडेने वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली होती. कारण की वाल्मिक कराडला जर पकडलं तर आपली मोठी पंचायत होईल, कारण की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची अनेक कंपनीमध्ये पार्टनरशिप आहे. या संदर्भात मीडियासमोर सर्व पुरावे देत पी एस आय अधिकाऱ्याने सांगितलंय. ते पी एस आय अधिकारी काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा, कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले, पुरावे काय आहेत का? सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश, एका पत्रकारांनी मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे एन्काउंटरचा आदेश देतील का असं कोण? बघा, तर ते बंद दारातल्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत, पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला. पहिले हा दाखवतो ना, पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट, एक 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 पुरावा घ्या, हा, सर्वांना देतो मी, तुम्ही गडबड करू नका.
काय पुरावे दाखवा ना.
एवढं गडबड का करताय?
हा मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठेच, मी कुठेच जाणार नाही. थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
तुम्ही इंस्टाग्रामला तुमच्या ते पुरावे टाकलेले आहेत ना?
हा टाकलेले तरी पण अकाउंट स्टेटमेंट. हा मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहिती आहे? तेवीस. हा तेवीसलाच झालं, एकवीस का तेवीस? एक मिनिट एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. एकवीस दहा चोवीस ना?
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही येत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे.
बरं, यातनं तुम्हाला
कोणी कोणी पैसे
हा धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केलेत, अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. एक मिनिट थांबा थांबा,
कशासाठी दिले होते?
अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च. हा बरोबर. हो मेघराज, मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत मी, आणि अडीच राहिलेले आहेत तेही मी अजून प्रामाणिकपणे देईल.
परत कसे दिले?
सतरा दहा
परत कसे दिले? कॅश की
कॅश, दुसऱ्या ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होती?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही हा भेटलेलं आहे, हे बघा माझ्याकडं चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं, चारशे सोळा. तारीख दाखवतो पहिले, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
वर करा, वर कासले, कासले वर करा, हे वर करा, वर करा.
गडबड करू नका. एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले?
मग तुम्ही म्हणताय पा- पा- पन्नास कोटीची ऑफर होती, तुम्ही म्हणताय पन्नास कोटीची ऑफर होती, त्यातले
हे अरे
साठी एन्काउंटरचा आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
कशासाठी?
हे पैसे कशासाठी आले होते?
हा ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
हळूहळू घ्या. बर, काय ईव्हीएम ला का कोणी केली शेट?
कुठे त्यावेळेस
कोण चार्ज, कोण छेडछाड कोण करणार?
कुठे ड्युटी कुठे होती?
तुम्ही चार पाचच प्रश्न विचारा, ज्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एक दोन पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही नाही आपण
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथं ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा तुम्ही जो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
हजेरी तिथलीच आहे. काय होतं तुम्हाला?
हा चुकीच्या पद्धतीने आले
फ्रॉड केलाय धनंजय मुंडेंना निवडून येण्यासाठी.
मुंडे नाही पूर्ण सरकार, जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांच्या सीट येऊ शक
आपण आता त्या विषयावर येऊ.
अच्छा,
ऐका तुम्ही,
बरं. हा हा माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं, बघा उस्मान शेख एल सी बीचे पी आय म्हणजे एस पीला चॅलेंज दिलं होतं मी, एस पीला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय, लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं, त्याच्यावरून ॲट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितला नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते एफ आय आर आहे ना माझ्याकडे.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता? हो, सांगताल एफ आय आर नंबर आणि कोण फिर्यादी आहे आणि
हो लगेच सांगतो ना, हो हो लगेच लगेच. त्याला काय
पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते, पोलीस दिल्लीला पण होते पोलीस, सगळीकडे संपर्क केलाय. आत्ता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे आहेत काय, हजर होत आहे का.
ते एफ I मला सांगा आता.
पण आता तुमचं म्हणणं काय आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
मागणी माझी एवढीच आहे की ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका शांत ऐका, गडबड करू नका, जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो, त्याच्या ऑफिसमध्ये मी बेल्ट काढला, त्याच्या बेडवरती आराम केला, हे फोटो आणि काही चुकीचे अकाउंट पैसे आलेले आहेत, पण कोणाच्या अकाउंटला आलेत, त्यांनी पाठवलेत का, माझ्या आलेत का, माझ्या एवढेच आलेत दहा लाख धनंजय मुंडेचे, जे मी आज शो करतोय, पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले, त्याच्यावरून मला निखिल गुप्ता माननीय एडीजी यांनी सस्पेंड केलं सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून.
अरे खाली करा की रे, खाली करा, खाली करा.
म्हणजे निखिल गुप्ताचे आणि त्यांची पार्टनरशिप आहे जी Raj shopping centre, Nidhi shopping centre, सर्व पेपर तुम्हाला देतो मी, ते निखिल गुप्ताचे आहेत, माननीय एडीजी महाराष्ट्राचे.
तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी, पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात, पण सहा तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं, मला सस्पेंड केलं.
खाली का रे, खाली घ्या, खाली घ्या ना रे,
मग मी ही बगावत जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो, सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवलंय मला खऱ्या अर्थानं.
थोडं खाली घ्या. बरोबर,
हा, तर तुम्ही हा आवाज उठवा. चार पाचच प्रश्न विचारा, सगळ्या मीडियाला सांगतो, ऐका, चार पाचच प्रश्न विचारा सगळ्यांना की माझ्या अकाउंटला
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही तुम्ही कासले
आता एक गोष्ट सांगा, जो गुन्हा दाखल
त्याच दिवशी
कासले तुम्ही
झाला आहे, जो गुन्हा दाखल झाला आहे, तर तुम्ही आता बीडला जाऊन अटक स्वतः शरण जाणार की पुण्यामध्ये जाणार तुम्ही?
ऐका ना, दहा लाख रुपये तुम्ही आले, तुम्ही दाखवताय, पण काय बाकीचं? पोलिसांना शरण जाणार, काय
नाही, मी
पोलीस
करणार कुठं?
काय करणार तुम्ही ते सांगा आता.
तुम्हाला या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी आले नाही.
आले नाहीत, आता मी जाईन इथल्या डी सी पींकडे वगैरे प्रॉपरच्या, हा, किंवा सी पी वगैरे, सी पी ऑफिस जे काय आता इथलं बघतो मी.
आता जाणार
म्हणजे पोलिसांना शरण जाणार तुम्ही?
हो, शरण
तुम्ही आता
पण तुम्ही
सांगण्यासाठी चालू आहे मी.
पुणे पुणे पोलिसांना पुणे पोलिसांना शरण जाणार तुम्ही, पुणे
दोन दिवस चॅलेंज का करत होते पोलिसांना?
चॅलेंज ऐका ना,
पोलिसांना
अ, कांसले साहेब, तुम्ही पोलीस खात्यात काम केलेलं आहे आणि तुम्हीच पोलिसांना चॅलेंज देत होता.
कोण देणार आहे?
चॅलेंज का केलं की चॅलेंज ह्याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो, पण मला काही पत्रकारांनी, काही माझ्या मित्रांनी, काही माझी पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू फेस कर, असं पळू नकोस.
बोलतात नाही.
आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून लपंडाव खेळतोय, त्याच्यापेक्षा म्हणलं फेस करू, काय आठ दिवसाची जेल होईल, पंधरा दिवसाची जेल होईल.
आता काय करणार ते सांगा ना, आता काय करणार आहे तुम्ही आता?
आता तुम्हाला
आता मी अजून तेच सांगू का, इथल्या डीसीपींना भेटणार आणि मी पुढं बीडला जाणार, अरेस्ट होणार उद्या.
बरोबर.
अच्छा, उद्या अरेस्ट होणार ते सगळं बीडला
आता
हा येस,
जाऊन.
कोणी तुम्हाला अरेस्ट करायला ताब्यात
म्हणजे चौकशीला
आता बघू आलेत का नाहीत ते, आले नाहीत कुणी,
घ्यायला आलेलं नाहीये. तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आलेत का इथे?
ते आलेत, फोन आलेत, ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय नाही.
बर, कासलेजी, तुमचा जो दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय, दिल्लीला होतात, दिल्लीला नेमकं कुठं होतात,
फक्त हां
कुठं कुठं गेलते तुम्ही?
हा दिल्लीला बघा, हा त्याच्यावर मला बोलायचं.
काय होतं,
दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकलेत. साम टीव्हीने अशी बातमी दिली की कासल्यांचे नवे कारनामे समोर, कासल्यांचे नवे कारनामे समोर.
हळूहळू घ्या कासलेजी. बर
समोर बघून.
ही चुकीची बातमी आहे, असं नाही.
बर
मी गेलोय, माझ्या पैशाने पिलोय, माझ्या पैशाने. पब म्हणजे काय हो, परमिशन आहे पबला.
बर,
पब म्हणजे काय, त्या ठिकाणी जाऊन डान्स केलाय, काय चुकी?
कुठे कुठे तुम्ही फिरलात?
हा, लाल किल्ला, पब सगळं केलं.
कुणाची राजकीय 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 कुणा नेत्याची भेटगाठ घेतला का?
आणि कोणाचे काय अश्लील काय कृत्य केले का जाऊन? भेट घेतली मी, शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलने मुलाखत घेतली माझी, अजून दाखवले नाहीत. म्हणजे त्यांना आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतलेली आहे.
राजकीय कोण आहे ते?
आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या, तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार आहेत.
बर,
एक तास आमची चर्चा झाली आज. तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती, म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ई व्ही एमचा. तर तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो की ई व्ही एम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका, नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती, ई व्ही एम जवळची ड्युटी का काढली, यांना आराम का दिला, रेस्ट का दिला, आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले. बस सगळे उत्तरं मिळतील.
दहा लाख रुपये का जमा केले तुम्हाला काय?
कोणी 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 जमा केले?
काय तुम्ही काम काय करणार होता?
धनंजय मुंडे कॅश पकडली होती ती, आणि ई व्ही एम पशी तुम्ही थांबायचं नाही, परत परत विचारू नका.
बरं, धनंजय मुंडे स्वतः आलते का तुमच्याशी, बोलले का कधी?
स्वतः येतात का धनंजय मुंडे?
बोलले का
पैसे पैसे घेतल्यावर त्यांनी सांगितलं तसं केलंय.
तो आपण
हा, मग.
कासले, तुम्ही पैसे घेतल्यावर त्यांनी सांगितलं तसं केलं? तुम्ही त्यांनी सांगितलं तसं केलं?
हो हो वाल्मिक कराड आले.
वाल्मिक कराड तुम्हाला भेटले?
हो हो मला भेटले ते वाल्मिक कराड.
त्यांनी दहा लाख रुपये, त्यांनी सांगितलं दहा लाखाचं.
हो हो दहा लाख येणार आहेत.
त्यांनी दिले का दहा लाख रुपये?
हो वाल्मिक कराड.
कुठं दिलं? कुठल्या ठिकाणी?
वाल्मिक कराडची तुमची भेट नेमकी कुठं झाली, कशी डील झाली होती तुमची?
एक परळीच्या वरती ते रा राखेचं ज्या ठिकाणी हे आहे ना सेंटर आहे ना, त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती. त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही, हात खाली घेऊन नाही घ्यायचं तर घ्या, नाही तर मला असं बोलता येत नाही. हां तर हां मला डिस्टर्ब करू नका, सावकाश नाही, माझा बीपी पुन्हा वाढतो. एक एक प्रश्न विचारा, एक एक प्रश्न विचारा ना तुम्ही.
तुमची भेट कुठं झाली, कशी डील झाली,
वाल्मिक कराडांची भेट कुठे झाली?
ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते, त्या ठिकाणी भेट
डील काय झाली होती, काय ठरलं होतं नेमकं तुमचं आणि कोण कोण होतं त्या बैठकीला?
राहण्यास मला सांगितलं होतं.
कोण कोण होतं त्या बैठकीला?
तुम्हाला रिझर्व ठेवेल, तुम्ही फक्त शांत राहा. ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली, लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती, बोगस मतदान तुम्ही करू दिलं नव्हतं लोक लोकसेवेला लोकसभेला, तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं.
कासलेजी आता कासलेजी आता आपण आपण कासलेजी
पण असे असे किती लोकांना पैसे दिले असतील? असे किती लोक असतील, पोलीस असतील, ज्यांना किती लोकांना दिले?
भरपूर लोक आहेत, भरपूर आहेत. आमचे सचिन पांडकर साहेब सुद्धा आहेत,
तुमच्या सोबत आणखी कुठल्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतलेत का?
पांडकर सुद्धा आहेत. ते मला बोललेले की पैसे आलेत तुमच्याकडे, ते भेटतात तर ठेवा, ओपन करू नका, नाही तर तेही जातील आणि सस्पेंड व्हाल, डिसमिस व्हाल.
किती अधिकाऱ्यांनी पैसे घेतलेत बीड मधले? किती अधिकाऱ्यांनी?
पांडकर ॲडिशनल एस पी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहेत, जे वाल्मिक कराडचे हस्तक आहेत, ॲडिशनल एस पी.
बरं, तुम्ही आता एन्काउंटरचं पण बोलला होतात,
त्यांच्यावर तुमचा आरोप काय?
हा दुसरा, हा
तुम्ही एन्काउंटरचं बोलला होतात, एन्काउंटरचं बोलला होतात, तर ते
एक एक मिनिट, एन्काउंटरचा
माझ्या
एन्काउंटरचं
ऐका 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 एक एन्काउंटरच्या विषयाकडे येऊ.
घरात आता एन्काउंटरचा पुरावा आपल्याला फक्त
नाही नाही तुम्हाला जी माहिती आहे किंवा तुम्हाला जे सांगायचं जे ऑप्शन ते सांगा सांगा.
हा हा सांगायचं. हो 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 पहिले हळू सांगतो.
एन्काउंटरच्या विषय सविस्तर सांगा.
बघा, बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो, तुम्हाला माहिती आहे, सांगितलं नको सांगू.
नाही नाही सांगा सांगा.
सांगा सांगा सांगा, बोला.
हां तर बोगस एन्काउंटर असा असतो, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सचिव, गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते, त्यानंतर ठरवतात. जसा अक्षय शिंदेचा झाला, त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो. तसाच तीच ऑफर मला होती, पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत, कारण शासन किंवा I P S I S लोक खूप हुशार असतात. बंद दाराआड मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही, तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा. लक्षात आलं का? अशी ती ऑफर होती.
नाही ते
पण कधी होती, कधी, किती दिवसांपूर्वी, किती दिवस?
पंचवीस कराड तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना, एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष, जेवढा पगार आहे लमसम, तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड, तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम. आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील, त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू.
नाही कासलेजी एक मिनिट एक मिनिट. कासलेजी ही जी घटना तुम्ही हे हे जे म्हणता ही जी घटना म्हणताय ना
हम्म हम्म
कधीची घटना आहे?
बघा वाल्मिक कराड यांना, हां
एन्काउंटरची, ती सविस्तर सांगा. कोण भेटलं, कधी भेटलं, कुठं चर्चा झाली, काय?
बघा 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 बघा
पहिल्यापासून तुम्ही सांगताय की एक अधिकारी भेटला होता I P S, तुम्ही पहिल्यापासून
कोण आहे त्याचा
हां हां
नाव सांगितलं नाही.
अधिकारी?
हां मग स्टेशन डायरी भेटेल ना.
एक I P S अधिकारी
तुम्ही आतापर्यंत हे तर करा, आपला अर्ज तर करा माहिती अधिकार, तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल.
कुठल्या पोलीस, कुठे स्टेशन डायरेक्ट, कुठल्या
बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा, तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल.
कुठल्या अधीक्षक कार्यालयात का पोलीस स्टेशनला?
अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी, पोलीस
बीड. हो.
तुम्हाला ज्यावेळेस दहा
स्टेशन
कोण
लाख रुपये आले
साधारणतः कधीची
भेटलं आणि कोण कोणी
त्यावेळेस त्या
घटना आहे?
सांगितलेलं हे?
अधिकाऱ्यांना किती पैसे आले?
बघा हे सगळे, अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्या एस पींचं नाव आठवत नव्हतं, तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात, I P S आणि I A S फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आडनाव असतं तर लगेच सांगितलं असतं मी.
कधीची घटना आहे? हे सगळं कधी घडलंय?
तुमच्याकडे ऑफर आली
सन कधीचा कालावधी आहे?
हम्म हम्म
एन्काउंटरची ना, ते कोणी आली, कितीदा चर्चा झाली, कुठं बैठका झाल्या, काय ते सांगा ना.
किती तारखेला ही ऑफर आली होती, कुठल्या महिन्यात ही ऑफर आली तुम्हाला?
वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी. हां, त्यांचे लोकेशन भेटतील, नावं भेटतील, तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या, जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांच्यावर टाका. आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले, आवाज उचला ना, माझ्या घरात पुरावे आहेत, चोरी झाली, घरफोडी झाली माझ्या घरात, मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा, व्हिडिओ टाकलाय मी सगळे काल
काय गेलं तुमच्या घरातून? काय झालं घरात?
काय असे काय पुरावे होते घरामध्ये?
घटनाक्रम सांगा. पुरावे
भरपूर भरपूर
काय काय पुरावे होते?
पुरावे पळवले का तुमचे?
पुरावे होते.
मुंबईत का तिकडे बीडला?
आता ते मी गेल्यानंतर बघणार, मीडिया समोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्या समोर इथं उतरलोय.
मुंबई कुठे?
तुम्हाला आता अटक केली जाईल ना तुम्हाला आता बीडला गेल्यानंतर?
मुंबईत.
मग जामीन होईल ना दोन महिन्याने, चार महिन्याने, सहा महिन्याने, काय जामीन होणार नाही
अच्छा, पण तोपर्यंत राहील का ते आता? कारण का इथं फोडलंय.
ते? आता बघा, तुम्ही आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळे.
घरात काय काय महत्वाचे पुरावे होते?
माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते.
लातूर मधलं कुठलं गाव आहे सर?
नाही नाही बीड बीडमध्ये मी राहतो, ज्या ठिकाणी नोकरी करतो, एक किलोमीटरच्या अंतरावरती जी एस टी भवन आहे, त्याच्या समोर माझं घर आहे.
बीड मधलं कुठलं गाव आहे?
त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं. मला काल एका एम पी एस सीच्या विद्यार्थ्याच्या समोर एम पी एस सीचे विद्यार्थी अभ्यास करतात, त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे.
तुम्ही म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते, काय काय पुरावे होते घरात?
हां हां हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना.